राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांना थेट इशारा दिला होता. आमच्या कार्यकर्त्यांना एकदा दमदाटी केली, आता बस, पुन्हा असं जर केलं तर शरद पवार म्हणतात मला, असं म्हणत शरद पवारांनी सुनील शेळके यांना इशारा दिला होता. सुनील शेळके यांना इशारा देताना शरद पवार म्हणाले, तू आमदार कुणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? त्यावेळी तुझ्या पक्षाचा अध्यक्ष कोण होता? तुझ्या फॉर्मवर नेत्याची सही लागत होती, ती सही माझी होती. ज्यानं ही सही केली त्याचेच कार्यकर्ते तुम्हाला निवडून आणण्यासाठी राबले, घाम गाळला, त्यांनाच आज तुम्ही दमदाटी करता. आणखी पुढे बोलताना शरद पवार म्हणाले की माझी तुम्हाला विनंती आहे, एकदा तुम्ही दमदाटी केलीत, आता बस, पुन्हा असं जर काही केलं तर शरद पवार म्हणतात मला. खरं तर मी या रस्त्यानं जात नाही, पण जर या रस्त्यानं जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर त्याला सोडतही नाही. शरद पवारांच्या या इशाऱ्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा उत्तर दिलं आहे. ते म्हणाले की पवारसाहेब मोठे नेते आहेत, इतके वर्ष ते राजकारणात आहेत, पंचावन्न वर्ष ते राजकारण करत आहेत. या स्तराच्या नेत्याने एका साध्या आमदाराला धमकी देणे योग्य नाही. देवेंद्र फडणवीस पुढे बोलताना म्हणाले की शरद पवार यांनी त्यांच्या विधानाचा पुनर्विचार करावा, ते कुठल्या स्तराला आहेत याचा विचार करावा. कुणी आमदार त्यांच्या कार्यकर्त्याला धमकी देत असेल असं मला वाटत नाही. लोणावळ्यातील शरद पवारांच्या सभेला कार्यकर्त्यांनी जाऊ नये असं सुनील शेळकेंनी आपल्याला धमकावलं आहे, अशी तक्रार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केली होती. त्यानंतर शरद पवारांनी आमदार सुनील शेळके यांना धमकीवजा इशारा दिला होता. तसेच शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनीसुद्धा भाजपावर जागा वाटपावरून आघाडपाखड केली होती. रामदास कदम यांचासुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी कडक शब्दात समाचार घेतला. नेमकं शरद पवार आणि रामदास कदम या दोन्ही प्रकरणावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐका.
शरद पवारांनी एक धक्कादायक असं विधान केलेलं आहे. शरद पवारांनी एक धक्कादायक असं विधान केलेलं आहे. आमदार सुनील शेळके त्यांच्या कार्यकर्त्यांना दम देतात, बैठकीने जाऊ नका, लक्षात ठेवा माझं नाव शरद पवार आहे. एक प्रकारे शरद पवारांनी दम दिल्याचं पाहायला मिळतं.
खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत. आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे ते आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल. आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल. मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय, पण मला हे काही योग्य वाटलेलं नाही.
रामदास कदम रामदास कदम म्हणतायत की गळा कापू नये भाजपने.
असं आहे की मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो, अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधी कधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला आहे, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही एकशे पंधरा आहोत, तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं, कारण खरी शिवसेना आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे आणि आम्ही भक्कमपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे आहोत. मुख्यमंत्री म्हणून आमचं पूर्ण समर्थन शिंदे साहेबांना आहे आणि आमच्यासोबतची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आमच्यासोबतचे इतर मित्रपक्ष असतील, यांना सोबत घेऊनच आम्ही निवडणुकीला पुढे चाललो आहोत. त्यांचा पूर्ण सन्मान आम्ही ठेवणार आहोत. आता हे ठीक आहे की अनेक वेळा अनेक लोक थोडं आमचं लक्ष वेधून घेण्याकरता किंवा आपलं महत्त्व पटवून देण्याकरता वेगवेगळ्या टोकाच्या भूमिका बोलतात. आमच्यासारख्या मोठ्या लोकांनी आणि मॅच्युअर्ड लोकांनी त्या गंभीरतेने घेऊ नये.
पण सर, भुजबळ साहेब असं म्हणतायत की जेवढ्या जागा म्हणजे आमची आमदारांची संख्या पण तेवढीच आहे जेवढी शिवसेनेची आहे, त्यामुळे आम्हाला तेवढ्याच जागा लोकसभेच्या हव्या जेवढा.
कोणी काही मागायला हरकत नाही, निर्णय वास्तविकतेवर आधारित होईल.
सर, दोन हजार सर दोन हजार
आज
सर, दोन हजार एकोणीसला
सर, एक छोटा हिंदी में सर पॉलिटिकल.
आ, आज एक बहुत महत्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र ने लिया है. महाराष्ट्र में किसानों को जो बिजली दी जाती है उसमें पचास परसेंट फीडर्स करीब नौ हज़ार मेगावाट बिजली ये हमने सोलर पर ट्रांजिशन करने के लिए लेटर ऑफ अवार्ड दिए हैं. रिवर्स बिडिंग पद्धति से दो रुपये छिहत्तर पैसे से लेकर तीन रुपये दस पैसे तक इस रेट पर हमने ये अवार्ड किया है और नौ हज़ार मेगावाट का distributed solar generation in one go, ये एक प्रकार का रिकॉर्ड है. देश में कहीं पर भी ये हुआ नहीं है. जो महाराष्ट्र का ये सोलर मॉडल है इसको केंद्र सरकार ने अप्रिशिएट किया है, इसको कुसुम में भी उन्होंने जगह दी है और केंद्र सरकार ने इस मॉडल को बाकी राज्य भी रेप्लिकेट करे इस प्रकार से पत्र भी बाकी राज्यों को भेजा है. और मैं ऐसा मानता हूं कि तीन सालों में किसानों को मिलने वाली सारी बिजली महाराष्ट्र में हम सोलर पर ट्रांसफॉर्म कर देंगे. इससे प्रदूषण भी बचेगा, बड़े पैमाने पर पैसे की बचत होगी, क्रॉस सब्सिडी की बचत होगी. इसका जो भार हमारे उद्योग के ऊपर आता था उसको भी हम रैशनलाइज कर पाएंगे. हमारे बजट में से जो सब्सिडी देनी पड़ती थी वो भी नीचे जाएगी और सबसे बड़ी बात, प्रदूषण हम बड़े पैमाने पर कम कर पाएंगे. तो एक ऐतिहासिक इस प्रकार का निर्णय महाराष्ट्र सरकार ने आज लिया है.
सर, एक हमारा पॉलिटिकल सवाल कि सर, लगातार ये कहा जा रहा है कि आप लोग पिछली बार जितनी लोकसभा की सीटें लड़े थे, इस बार उससे ज्यादा लड़ने जा रहे हैं और जो आंकड़ा आ रहा है कि तीस से ज्यादा, क्या है इसमें सच्चाई है और अगर है तो सर क्या?
मैं मीडिया के बंधुओं से इतना ही निवेदन करूंगा कि हमारा सीट डिस्ट्रीब्यूशन, हमारा टिकट डिस्ट्रीब्यूशन थोड़ा हमारे ऊपर छोड़े, कुछ मौका हमको भी दे. सारा डिस्ट्रीब्यूशन भी वही कर रहे हैं, नाम भी वही अनाउंस कर रहे हैं, आंकड़े भी वही अनाउंस कर रहे हैं, तो थोड़ा काम हमारे लिए छोड़िए. हम जब अपना काम पूरा करेंगे तो आपको बिल्कुल पहले, सबसे पहले मीडिया को आकर बताएंगे काम पूरा हो गया है, किसको कितनी सीटें मिली है और कौन सी सीट पर कौन लड़ने वाला है.
राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला होता एकनाथ शिंदेबद्दल,
को दिल्ली में बैठक होगी वरिष्ठ नेताओं की, सब कुछ सुलझ जाएगा ऐसा आपको?
हाँ जी, हाँ जी, बिल्कुल. देखिए, हमारे में कोई गंभीर मतभेद है ही नहीं. हाँ, दो तीन सीटों के ऊपर हम लोग आपस में बातचीत कर रहे हैं, उसमें भी कोई, मैं ऐसा नहीं मानता कि कोई गंभीर मतभेद है, हम उसको सुलझा लेंगे.
सर, एकनाथ शिंदेबद्दल जो निर्णय दिला होता राहुल नार्वेकरांनी, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने
सीटें सिर्फ सेना को मिलनी चाहिए, उतनी एनसीपी को, सर क्या कहेंगे?
ऐसा है कि सभी को सीटें मांगने का अधिकार है, सभी पार्टियां है तो अपने अपने तरीके से सीटें मांगेंगे, जो वास्तविकता होगी उसके आधार पर हम तय करेंगे.
सर, राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला होता एकनाथ शिंदेबद्दल, त्याच्या विरुद्धात अपील सुप्रीम कोर्टात ऍक्सेप्ट झालेली आहे. पुढची आठ तारीख दिली, कसं बघतो?
अपील ऍक्सेप्ट होण्याला म्हणत नाही. जेव्हा एखादी केस आपण त्या ठिकाणी लावतो त्यावेळेस त्या केसमध्ये नोटीस निघते. तशी नोटीस निघणं हे काही ही प्रोसेसचा भाग आहे. त्याच्यामुळे आता ती नोटीस निघाली म्हणजे काहीतरी त्याला वेगळं झालं किंवा ते आता खारिज होणार वगैरे असं एवढं मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या संदर्भात चुकीचं रिपोर्टिंग आणि चुकीचं स्पेक्युलेशन हे करणं योग्य नाही आहे. ही प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमध्ये त्या नोटीसला जर त्याला नोटीस मिळाली असेल, ज्यांना नोटीस मिळाली असेल ते उत्तर देतील.